शरद पवार अजित पवार एकत्र येतील, शरद पवारांच्या भेटीनंतर बेनकेंचं वक्तव्य. अतुल बेनके शरद पवारांच्या भेटीला, विधानसभेच्या तिकिटासाठी भेट, अजित पवार स्पष्टच बोलले. वाघनख म्हणता आधी स्वतःची नख कापा, वाघनख महाराष्ट्रात, विरोधकांची चिडचिड. मविआच्या तीन तऱ्हा, मुख्यमंत्री पदावर सर्वांचाच डोळा, काँग्रेसमध्ये दम राहिला नाही, रावसाहेब दानवेंची टीका. लाडकी बहीण भाऊ योजना फक्त दिखावा, जरांगेंच्या तोंडी विरोधकांची भाषा. यूपीएससी अध्यक्षांचा तडकाफडकी राजीनामा, 5 वर्ष मुदत पूर्ण होण्यापूर्वीच मनोज सोनींनी राजीनामा दिल्यानं चर्चा, राष्ट्रपतींकडून राजीनाम्याबाबत निर्णय नाही.